भाज्या त्याच त्याच असल्या तरीसुद्धा पद्धत थोडीशी बदलली की हमखास त्या भाजीची चव बदलते. तर आज अशीच फ्लावर आणि वाटाण्याची भाजी मी बनवले, अगदी अप्रतिम झाले. भाज्या अगदी दोनच भाज्या घातलेल्या, तुमच्याकडे जास्त असेल त्या घालू शकता, पण चव अगदी बदलली आहे. तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर कसे बनवले ते बघूया. नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी फ्लावर घेतला. फ्लावरचा छान असा गड्डा पांढरा शुभ्र बघून घ्यायचा. फ्लावर कधीही पिवळा घ्यायचा नाही, शुभ्र पांढरा असतो तोच घ्यायचा. तर आता त्याचे तुरे काढून मी गरम पाण्यामध्ये थोडेसे वाफवून घेणार आहे. पाण्यामध्ये अगदी एक अर्धा चमचा मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि आता हे फ्लावरचे जे मोठे मोठे तुकडे केलेत ते मी वाफवून घेणार आहे. तर अगदी एक 30 ते 40% तुम्ही हा फ्लावर वाफवून घेतला की भाजी करताना थोडासा मग वाफवला जातो, थोडासा आणखी शिजला जातो. आता याच्यामध्ये मी अगदी एक वाटीभर वाटाणाही घातलेला आहे आणि याला चांगली छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे तो अगदी 40% तरी शिजला पाहिजे. अशा पद्धतीने हा शिजवून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, हळद आणि मीठ घातल्यामुळे फ्लावरला भाजीला चांगला कलरही येतो. त्यासाठी हळद आणि मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, आपण भाजी शिजवतो त्यावेळेला आतपर्यंत मीठ मुरलं जातं आणि मग त्या भाजीला चव छान येते. त्यासाठी हे बघा, बघू शकता एक वाटीभर वाटाणाही घातला आहे मी. हिरवा वाटाणा आता बाजारात भरपूर येतोय. आता तसंही हिवाळ्यात भाज्या भरपूर येतात, अगदी छान आणि चवीला एक कुठलीही भाजी चवीला छानच लागते. तर वाटाणा शिजूसपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. एक दीड चमचा मी तेल घातले, पळी म्हणाल तर. आणि आता याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर तेल थोडंसं तुम्ही कमी जास्त करा, मला थोडंसं जे जास्त तेल लागतं त्यामुळे मी थोडंसं जास्त घेते. आता मसाल्यामध्ये तेजपान घातले आणि जिरे घातले, एक चमचाभर जिरे घालायचे. आणि आता एक दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेत बारीक असे, ते घालायचे. थोडेसे बारीक चिरलेले आहेत पण दोन मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेत मी. आता बघ, कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतायला थोडासा वेळ द्या, कारण कांदा जर अशा ह्या तिखटाच्या भाज्या असतात त्या भाज्या शिजायला थोडासा, कांदा शिजायला थोडासा वेळ लागतो आणि कांदा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर भाजीला गोडसरपणा येतो. आता याच्यामध्ये मी एक दोन मोठे टोमॅटो बारीक वाटून घेतलेत ते घालते.
आता टोमॅटोला आणि तेलाला छान कांद्याला छान तेल सुटेसपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जे प्युरी घातली ती अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. आता ह्याचमध्ये आलं आणि लसूण मी कुटून घेतला आहे, तो घालते एक चमचाभर. आणि आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या ज्या भाज्या आपण करतो त्यावेळेला हे जे फोडणी असते, हे कांदा टोमॅटो आपण आलं लसूण जे घातलेलं असतं अगदी वेळ देऊन छान खमंग परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. म्हणजे कसं होतं, ह्या भाज्यांचा कांद्याचा वास येत नाही, टोमॅटोचा कच्चापणा राहत नाही, याची काळजी घ्यायची. आता त्याचमध्ये एक दोन मिरच्या मी अशामध्ये कट करून घेतलेत, ह्या तिखटासाठी आहेत म्हणून घालते. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल नाही घातली तरी पण चालेल. आता बघू शकता छान हे तेल सुटायला लागले भाजीला. हे बघा अशा प्रकारे असं तेल सुटलं की आता ह्याच्यात कोरडे मसाले घालायचेत. एक पाव चमचा हळद घातली, लाल तिखट तुम्ही तुमच्याकडे जे असेल ते घाला. मी कांदा लसूण मसाला वापरते, तुमच्याकडे जे असेल तुमचा रोजचा मसाला असेल तो वापरायचा आहे. थोडीशी धने आणि जिऱ्याची पूड आहे, एक चमचाभर घालते. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गॅस मोठा करून छान हे परतून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घातली मी, चव अगदी कोथिंबीरीची छान उतरते. मी प्रत्येक भाज्यांमध्ये फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालते. थोडंसं झाकण ठेवून आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. अगदी 1-2 मिनिटासाठी मसाला छान शिजवून घ्यायचा. एक 2-3 मिनिट आपण हा मसाला शिजवून घेतला की आपण फ्लावर आणि वाटाणा थोडासा वाफवून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा मसाला शिजवून घ्यायचा, म्हणजे वेळ जास्त लागत नाही. आता थोडीशी चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात ठेवा, आपण भाजी बॉईल करताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, तेव्हा मीठ थोडंसं कमी वापरायचं. तुम्ही चव बघून नंतर मीठ वाढवलं तरी चालेल. आता हे वाफवून घेतलेलं वाटाणा आणि मटार आहे तो घालते मी. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सगळ्या भाज्याला हे मीठ लागलं पाहिजे, मसाला लागला पाहिजे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे ही भाजी जी आहे, भाजी आपण मसाले कसले घातले नाहीत, फक्त आलं लसूण पेस्ट घातली आणि तुमच्या साठवणीतला मसाला आहे तो वापरून करायचा आहे. आता थोडीशी झाकण ठेवायचं आणि आता हे मसाले सगळे एकजीव होसपर्यंत किंवा भाज्यांना मसाला लागूसपर्यंत हे झाकून ठेवायचं. म्हणजे कसं होतं की हे छान एकजीव झाल्यामुळे भाजीला चव चांगली येते, त्यासाठी थोडंसं झाकून ठेवायचं. हे बघा बघू शकता पाणी छान सुटलंय त्याला. आता सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी ही भाजी तयार होते, कारण आपण आधी वाफवून घेतलेली आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजीला. आता तुम्ही थोडंसं रस्साही ठेवू शकता, पण मी अगदी अशीच ठेवणार आहे. मी डब्यासाठी टिफिनला देणार आहे भाजी, त्यासाठी अशा प्रकारे थोडंसं तुम्ही रस्साही करू शकता भातावर खाण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी ही भाजी तयार झाली. आता हे जे तमालपत्र घातलं आहे मी हे काढून टाकायचं. खडे मसाले जे तुम्ही घातले असतील ते काढले तरी चालतील. मी खडा मसाला याच्यात अजिबात वापरला नाही, कारण मी कांदा लसूण मसाला वापरते. हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी ही झटपट आपली फ्लावरची भाजी तयार झाली. थोडंसं वाफवून घ्यायचं, एक दोन वेळेला वाफवून घ्यायचं, म्हणजे कसं होतं भाजीला रस छान येतो आणि छान मस्त अशी ही भाजी चवीला लागते. कारण आपण शिजवून घेतल्यामुळे थोडंसं वेळ लागत नाही, मग मसाले शिजायला थोडासा वेळ द्यायचा, म्हणजे मस्त अशी ही भाजी तयार होती. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा प्रकारे ही भाजी मस्त अशी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशी पटकन होणारी भाजी आहे, अगदी वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही वाफवायला ठेवून पीठ इकडे मळूसपर्यंत तुमची ही भाजी वाफवून तयार होते आणि मस्त अशी अगदी हॉटेलसारखी चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.